पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री
हृदय हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम पंड भगवान की.
तुकाराम
की जय. दुर्गा माता की जय. सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
मोतीराम महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. उद्धरोनिया ते खेचरी विजयी झाला कपिकेसरी. एरी राहुनी गगनांतरी मधुर स्वरी अनुवादे.
गौरीपुत्र गणरायाला वंदन करून नाथ महाराज तुम्हा आम्हाला सुंदर कथा सांगतात बाबा. तीन अध्याय संपलेले आहेत. शक्ती प्रसंगामध्ये असणाऱ्या चौथ्या अध्यायाला सुरुवात झाली आणि चौथ्या अध्यायाला सुरुवात करत असताना सांगतात नाथ महाराज, उद्धरोनिया ती खेचरी. खेचरी होती का हो? जिचा उद्धार झाला ती कोण होती? स्वर्गातली अप्सरा होती ना. पण उद्धरोनिया ती खेचरी विजयी माझा हनुमंतराय झाला आणि ती असणारी गगनामध्ये उसळल्याच्या नंतर साच आणि मवाळ शब्दामध्ये असणार काय माझ्या हनुमंतरायाला बोलू लागले.
तुझ्या उपकार हनुमंता काय म्या उतरावी व्हावे आता. काही विनविती तत्वता सावधानता परिसावे.
हनुमंता, तुझ्या असणाऱ्या उपकारातून मला उत्तीर्ण होणं शक्यच नाही. हनुमंता, एवढे उपकार तुम्ही माझ्यावरती केलेले आहात, पण थोडं तरी तुमच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी मला काहीतरी तुम्हाला गोष्टी सांगायच्यात. हनुमंतराय, सावधपणानं ऐकावं विनंती करू लागले.
तू आवट दाटुगा वीर होसी कळकाळा ते दृष्टी नानिसी. त्यावरी रामस्मरणेसी अहर्निसी डुलत.
हनुमंतराय, तुम्ही आदट दाटुगा वीर आहात, कळी काळालाही तुम्ही भेट नाहात आणि त्यामध्ये तुमच्या सोबत टॉनिक राम नामाचा आहे. आहारणीशी सदा असणार त्या भगवंताच्या नावामध्ये तुम्ही डुलत आहात असं असणार बोलू लागले.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायसे बापुळे, आश्चर्य देखिले वाडे कोंडे, तुझ पुढे सांगेना.
अरे बाबा, त्या राम नामस्मरणा पुढे काय विघ्न आहे हो? त्या जर भगवंताचं नाव मुखामध्ये आलं तर काय होतं? क्षणामध्ये असणारे विघ्न दूर होतात. आणि ते हनुमंतराय नाव तुमच्या मुखामध्ये सदैव असते. हनुमंतराय, तुम्हाला काय विघ्नाची चिंता आहे? पण मी या ठिकाणी हनुमंता एक वेगळं वाडकोडं बघितलंय, ते तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करते. विनंती करू लागले.
तू भावार्थी श्रीराम भक्त, नेनसी कपटाची माता, निष्कपट तू कपीनाथ, राम देखत सर्वत्र.
हनुमंतराय, तुम्हाला कपट नाही कळत, तुम्ही रामाचे भक्त आहात, सर्वत्र असणार राम भक्ता सगळे तुम्हाला सज्जन दिसतात. हनुमंतराय, तुम्हाला कपट नाही कळालं, काय तुमच्या सोबत कपट झालेलं आहे सांगते ऐका.
विनवितासे मी तुझ प्रती, सावध ऐके कपीपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
हनुमंतराय ऐका बाबा, विनंती करते तुम्हाला, सारखं असणारी विनंती करू लागली हनुमंत, ऐका ऐका बाबा ऐका. जो साधू इतका वेळ तुम्ही समजलात ना, तो साधू नसून तो असणारा काय आहे, कपटाची कपट मूर्ती आहे. संधी साधू आहे म्हणले, संधी साधू जेवायला आहे म्हणून माळ घालून आले, नाहीतर हे काय काय करते हनुमंतराय तुम्हाला सगळं सांगते, सावधपणाने ऐकावं.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्या लागी उद्युक्त, अति संगटी दूरपंथ, क्रमोनी येथे आलासी.
हनुमंता, तुम्ही असणारे रामाचे भक्त आहात आणि रामाचे भक्त असणारा रात्रीची वेळेची असणारी चिंता करत नाहीत. निज स्वार्थ असणारा कार्य तुम्हाला स्वामीचं करायचंय ना, म्हणून इतक्या रात्री इतक्या लांब तुम्ही आलेले आहात. अप्सरा बोलू लागली,
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपट महामेंदू, जाण राक्षस दुर्दभ तुझ छळवाद करू आला.
अरे छळवाद करू आला रे बाबा हनुमंता, ज्याला असणार तू साधू समजतोस ना, हा साधू नाही, हा महामेधू आहे, हा कपटी साधू आहे आणि तुझं छळण करण्यासाठी आलेला आहे. विनंती करू लागली.
रावणाचा परमाप्त प्रतिज्ञा करून या येथ, ठाकून आला द्रोण सवेस, अति दुर्दश महापापी.
अति दुर्दश महापापी हे हनुमंता, आणि हा काही दुसरा तिसरा नाही, ते दहा तोंडाचा आणि हे चार तोंडाचं त्या रावणाचा सोयरा आहे, जवळचाच आहे म्हणले, लई लांबचा नाही. आणि इथं तुझं चळण करण्यासाठी अनेक पर्वत ओलांडून या ठिकाणी आलेला आहे. विनंती करू लागली.
जनेयाचा विश्वास धरिसी, छळ करीत क्षणोर्धेसी, छळ छळ देयाची मिरासी, बहुमायेसी जाणतो.
आणि हनुमंतराय, जर तुम्ही याचा जर विश्वास केला, हा तुम्हाला ज्या ठिकाणी छळण केल्याशिवाय सोडणार नाही. हे एकटं छळण करणार नाही म्हणले, हे छळण करणार याचा बाप, याचा आज्या, याचा पंजा, आख राशन कार्डच म्हणले हे छळण करण्याची याची मिरास आहे म्हणले. सगळं खानदान कपटी आहे. हनुमंता विनंती करू लागले.
जव उद्या हे सुभानो तव गोवावा कपी नंदनो कामारावा सिंतरनो ऐसा पण करुणी आला.
हनुमंता त्यानं निघतानीच पैजेचा विडा उचललाय म्हणले रावणाच्या सभेतून. का जोपर्यंत सूर्याचा उदय होत नाही तोपर्यंत हनुमंताला इथंच गमवायचंय, नाही गमवता आलं तर शिंतरून मारायचंय असा विचार करून या ठिकाणी आलेला आहे.
सत्यमानी माझे वचन वदी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाथा.
कपिनाथा हनुमंत ऐक बाबा, मी बोलते खोटं बोलत नाही, जे सांगते ते मी खरं सांगते. हा असणारा महापापी आहे आणि याला जिवंत सोडायचं नाही. या जर पाप्याला तू जिवंत सोडलं तुला असणार विघ्न करील, तुझं असणार छळण करील, म्हणून हनुमंता वेळ घालू नको, याला तुम्ही मारावं विनंती करू लागली.
गेली असता स्वरांगणा ऐश्वर्य वर्तले कपी नंदना विचाराद्रिला निजमना दुष्ट हना लागुनी.
एवढं अप्सरेनं बोललं, उसळ असणारी गगनांमध्ये असणारी अप्सरा गेली. हनुमंतरायाला चिंता पडली, कोणावर विश्वास ठेवावा म्हणला हेच कळलं. अप्सरेनं सांगितलंय ती गगनामध्ये निघून गेली, इकडं राक्षस आहे का महावेंदू आहे हे पाहण्यासाठी हनुमंतराय विचार करू लागले.
सबाई स्मरुणी रघुनाथा राक्षस दुष्ट लोकिता समूळ उडाली कपट गता श्रीरामदूताचे निभने.
सवाई असणार त्या ठिकाणी माझ्या हनुमंतरायानं असणार भगवंताची आठवण केली. पडता जड भारी निवेघे आठवावा तो हरे, माझ्या भगवंताची आठवण केली. ज्ञान दृष्टीने हनुमंतरायानं पाहण्याचा विचार केला. पाहिल्याच्या नंतर असणार कोण समोर दिसणार आहे? काळ नेमीला पाहिल्याच्या नंतर कपटी आहे का महामेंदू आहे हा असणारा हनुमंतराय ज्ञान दृष्टीनं पाहू लागले. कवरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
राम राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. आ की जय. महादेव महाराज सोन्नेकर वाचक, राजू महाराज सोन्नेकर सूचक, बोकारे.